पंडितांना विचारण्यात यावी. तसं आपण आजचा प्रश्न होता, राजपत्र स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर संविधानिक कायदेशीर अपरिहार्यता याबद्दल आपणास तर आपलं मत काय आहे ते आपल्याला इथं नोंदवायचं आहे की राजपत्र स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर संविधानिक कायदेशीर अपरिहार्यता म्हणजेच की जमीन मालक म्हणून तुमच्याकडं काय काय कायदेशीर हक्क आहेत ते एकदा तुम्ही तज्ज्ञ मंडळींना विचारून जाणून घ्यावं अशी सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अशी की ज्यावेळी ही मार्गिका प्रसिद्ध करण्यात आली सप्टेंबर दोन हजार बावीस, तर समजा ऑक्टोबरपासून जी काही खलबतं सुरू झाली तर त्या अनुषंगाने जर का संबंधित सर्व सर्वेक्षण एजन्सी असेल किंवा विविध विभागाचे ज्यांचं ज्यांचं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे तर ते तिथपर्यंत पोचत आहेत आजूबाजूला. आणि त्यावेळी समजा काही अपरिहार्यता म्हणून खाजगी क्षेत्रात उतरून किंवा जर गरज नसेल तर सार्वजनिक ठिकाणी म्हणजे जिथं रस्ते कॅनल वगैरे आहेत अशा ठिकाणी त्यांनी हद्दनिश्चिती केलेली होती, हे आपण पाहिलेलं आहे. तर आज राजपत्रानंतर राजपत्र ज्यावेळेस स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध होतं त्यानंतर संविधानिक किंवा कायदेशीर काय अपरिहार्यता असतात एक शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक म्हणून हे निश्चितच आपण आपल्या जवळच्या कायदे तज्ज्ञाला किंवा एखाद्या निष्णात वकिलाला जाऊन भेटून त्यांच्याकडून विचारपूस करून घ्याल अशी मी आशा करतो. हे सांगायचं कारण असं की आपण पाहतो की ज्यावेळेस प्रचार प्रसार आणि प्रबोधनानंतर की याला तुम्ही म्हणू शकता की पेच किंवा डाव ह्याच्यामध्ये निश्चित काय असा प्रश्न नजरेसमोर उभा राहण्याची शक्यता निर्माण होते ज्यावेळेस आपण अनभिज्ञ असतो एखाद्या गोष्टीच्या संविधानिक किंवा कायदेशीर अपरिहार्यतेबद्दल. तर हा पेच आहे का डाव आहे का काय आहे, तर ह्याचं सविस्तर मूल्यमापन हे आपणास कोण करून देऊ शकतो, तर जो त्या क्षेत्रातला निष्णात आहे, ज्याला आपण वकील मंडळी किंवा कायदे पंडित असं म्हणतो. तर आता जसजसं ही कारवाई जमीन अधिग्रहणाची पुढं जाणार आहे तर वेगवेगळी मता मतांतर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पण या सगळ्यामध्ये आपण पाहतो की आज एम एस आर डी सीची लोगो असलेली, ऑन ड्युटी असलेली एक सुप्रसिद्ध वाहन कंपनीची गाडी आणि त्याच्यामध्ये सर्व जे काही तंत्रज्ञांना आवश्यक आहे ते साहित्य घेऊन आज सर्वेक्षण कंपनीचे असतील किंवा प्राधिकरणाचे असतील तर ते लोक आज प्रत्यक्ष शेतामधून काम करताना आपण पाहतो. तर बाबा आपण जनरली काय म्हणतो की बाबा हे क्षेत्र त्या सातबारा धारकाच्या मालकीचं आहे असा आपला समज म्हणा किंवा जे काय आहे ते.